एक महत्वाची मोठी बातमी समोर येते. Laxman Hake पोलिसांना शरण आल्याचं समजतंय. काल राडा झाल्यानंतर Laxman Hake यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. Hake यांच्यासह 13 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल गेवराईमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला होता आणि Laxman Hake यांना आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. काल राडा झाल्यानंतर Laxman Hake यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान Hake यांच्यासह 13 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर येते. गेवराईमध्ये काल हा राडा झालेला होता आणि त्यानंतर काहीसं तणावाचं वातावरण होतं. मात्र पोलिसांनी आता या संदर्भात कारवाई केलेली आहे. Laxman Hake यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. काल राडा झाल्यानंतर Laxman Hake यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांमध्ये इतर 13 जणांचा सुद्धा समावेश आहे. तर ओबीसी नेते Laxman Hake यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आताच्या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी, Laxman Hake यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. बीडच्या गेवराईमध्ये काल मोठा राडा झालेला होता आणि त्या संदर्भात पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. तर Laxman Hake यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं समजतं. इतर 13 जणांवर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. काल गेवराईमध्ये मोठा राडा झालेला होता. पंडित आणि Laxman Hake यांचे दोघांचे कार्यकर्ते आमने सामने आलेले होते. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. Laxman Hake यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. राहुल, अधिकची माहिती.
मीच त्यांचा इंटरव्ह्यू करत होतो. त्यांना मी असं विचारलं की कायदा आणि सुव्यवस्थेची प्रश्न तुमच्यामुळे निर्माण होईल आणि आपला इंटरव्ह्यू सुरू असतानाच पोलिसांच्या गाड्या आल्या आणि आता तुम्हाला जर दृश्य दिसत असतील तर ह्या त्या पोलिसांच्या गाड्या आहेत ज्याच्यामध्ये Laxman Hake यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांना ताब्यात घेऊन पोलिसांच्या गाड्या आता गेवराईच्या दिशेनं पुन्हा यू टर्न केला त्यांनी आणि या गाडीमध्ये Laxman Hake आहेत. ते असं म्हणत होते, ही दृश्य एक्सक्लुझिव्ह तुम्ही दृश्य बघत आहात की पुढच्या गाडीमध्ये Laxman हाकेला ताब्यात घेऊन पोलीस निघालेले आहेत. 168 ची नोटीस Laxman Hake यांना दिलेली होती आणि Laxman Hake हे आपल्याशी बोलताना असं म्हणाले की मला जी नोटीस दिलेली आहे ती चुकीची आहे, मी त्याचा निषेध करण्यासाठी निघालेलो आहे आणि मग तो निषेध करण्यासाठी मला गेवराई पोलीस स्टेशनला जाऊन, कारण त्यांच्यासह 18 जणांवरती गुन्हा दाखल झाला आहे, तर त्यांचं असं मत होतं की आम्हाला या संदर्भामध्ये पंडितांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करायचा आहे आणि म्हणून मी निघालोय. मी त्यांचा इंटरव्ह्यू करत असतानाच पोलीस गाडीमध्ये आले. मी त्या पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं की तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, तर ते असं म्हणाले की आम्हाला त्यांना आता ताब्यात घ्यायचं आहे. आणि ही दृश्य तुम्ही बघत आहात ताजी की Laxman Hake हे ह्या गाडीमध्ये आहेत, त्यांना घेऊन पोलीस निघालेले आहेत, कारण कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न बिघडू नये यासाठी पोलिसांनी केलेली ही कृती आहे. आणि आता पुन्हा गाड्या ज्या दिसत आहेत आपल्याला की त्या गाड्या ह्या Laxman Hake यांना ताब्यात घेऊन त्यातली एक गाडी पुढे निघून गेलेली आहे. आपण जर स्क्रीनवरती आधी हा इंटरव्ह्यू दाखवू शकलो की ज्या इंटरव्ह्यूमध्ये आपली मुलाखत सुरू असतानाच Laxman Hake यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांना ताब्यात घेऊन पोलिसांची गाडी निघालेली आहे. त्यांनी चकवा द्यायचा प्रयत्न केला आहे, कारण अर्थात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आहे पोलिसांची आणि त्याप्रमाणे पोलीस कृती करतायत. एक गाडी, ज्या गाडीमध्ये लक्ष्मण Hake आणि इतर पोलीस कर्मचारी होते, ती गाडी आता पुढं निघून गेलेली आहे आणि त्या गाडीमधनं Laxman Hake यांना ताब्यात घेऊन पोलीस बहुतेक आत्ता लगेच सांगणार नाहीत, कारण मी त्यांना हा प्रश्न विचारला लक्ष्मण हाकेंना की मी जिथे उभा आहे तिथे 8 किलोमीटर अंतरावरती अंतरवाली सराटी आहे, तुम्हाला कायदा आणि सुव्यवस्था बिघडवायचा आहे का? तर ते म्हणाले की असं नाहीये, मी गोळ्या झेलायला तयार आहे. म्हणजे ही पण एक ब्रेकिंग बातमी आहे की लक्ष्मण Hake यांचा आत्ताचा स्टँड असा आहे की आम्ही गोळ्या झेलायला तयार आहोत, परंतु आम्ही ओबीसीच्या आरक्षणासंदर्भातला लढा चालू ठेवणार, मी बैठका घेणार. आणि मग आता तक्रार देण्यासाठी ते निघाले होते. तेवढ्या काळामध्ये ती मुलाखत सुरू असतानाच Laxman Hake यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. पोलिसांचा असा प्रयत्न होता की माध्यमांच्या समोर त्यांनी आपली भूमिका मांडू नये, पण मी त्यांना महत्त्वाचे प्रश्न विचारले की लॉ अँड ऑर्डरची जी सिच्युएशन आहे.
राहुल, आपल्याला काही क्षणांसाठी थांबवते. तर काल जिथे राडा झालेला होता आणि ज्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी होते ते विजयसिंग पंडित हे आपल्यासोबत फोनलाईनवरनं जोडले गेलेले आहेत. विजयसिंगजी, आपण पाहतोय Laxman Hake यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे. काल नेमकं काय घडलेलं होतं या संदर्भात सुद्धा थोडंसं सांगाल?
नाही नाही, काय हे जे काही हे जे काही प्रवृत्ती आहे ते कायम जे काही आहे, जिथं जाईल, ज्या ठिकाणी जाईल तिथं काहीतरी कायदा आणि सुव्यवस्था बिघडल, समाजामध्ये तेढ निर्माण होईल असा प्रयत्न करायचा आणि मग काहीतरी आपलं ह्याच्या प्रकाश झोतामध्ये यायचा याचा नेहमीचा हा प्रकार त्या ठिकाणी असतो. तेच कालही गेवराईला येऊन विनाकारण जे काही लोकांना जे काय उचकवण्याचं काम काल त्यांनी केलं. कायदा आणि सुव्यवस्था त्या ठिकाणी कसं गालबोट लागल त्या पद्धतीनं त्यांनी तिथं येऊन काल जे काही नाटक त्या ठिकाणी केलं, तिथल्या लोकांनी त्याला तिथून काल पिटाळून लावलं. तिथं थोडा गोंधळ झाला आणि त्या ह्याच्यामध्ये आता त्याला जर का पोलिसांनी ताब्यात घेतला असेल तर ते गरजेचंच आहे. कालच करायला पाहिजे होतं मध्ये. कुठलीही परवानगी नसताना रोडवर येऊन तो जो त्या ठिकाणी जो स्टंट करत होता, त्याच्या लोकांमध्ये सगळे गुंड लोक बरोबर ते त्या ठिकाणी काट्या हे आपण पाहिले सगळ्या समाज माध्यमावर.
हो,
आणि अशा वेळेस तिथली कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे हे आमचंही मत आहे.
जी, आपला मुद्दा लक्षात आला.
आता कालच्या गोंधळामुळं.
कालच खरं तर कारवाई करण्यात आलेली होती, करायला हवी होती असं आपलं म्हणणं आहे. धन्यवाद सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर काही वेळापूर्वी म्हणजे ही कारवाई होण्यापूर्वी Laxman Hake यांच्याशी आम्ही बातचीत केलेली होती. नेमका काय तो संवाद होता तो आपण पाहूयात.
कुलकर्णी, आपण NDTV वरती बोलतो आहोत आणि आता श्री Laxman Hake हे पोलीस स्टेशनला चाललेले आहेत तक्रार दाखल करण्यासाठी. का चाललाय?
सर, मी बोलतो नंतर बोलतो.
हा, 2 मिनिटं, 2 मिनिटं. त्यांना आधी वेळ द्यायचा आहे का?
थांबा जरा थोडं.
होय Hake सर, काय?
मी पाहतो 2 मिनिट.
कायदा पोलिसांचं काम आहे ते करतायत आणि त्याला आम्ही रिस्पॉन्ड करणारी माणसं आहोत आणि त्यांच्यावरती आमचा कुठलाही ब्लेम नाही. त्यांना जे योग्य वाटते ते त्यांनी केलेलं आहे आणि आम्ही पण त्यांची जी नोटीस आहे 168ची त्याला आम्ही
ते तर त्यांचं काम करणारच, पण तुमची तक्रार काय मग बेसिकली?
हो तक्रार नाही, आमच्यावरती जो गुन्हा दाखल झाला आहे त्याला आम्ही रिस्पॉन्ड करतोय. कायदा पाळणारी माणसं आहोत.
काय गुन्हा दाखल झाला तुमच्यावरती
168 दाखल झालेली आहे.
आणि घटना कशी घडली?
घटना काय नाही, आम्ही भेट द्यायला गेलो होतो, दगडफेक झाली तिथं.
हा, त्यात तुमचा काही रोल नाही, तुम्ही प्रोव्होकेटिव्ह काही बोलला नाही.
आम्ही भेटायला गेलो, काहीच नाही बोलायचा संबंध, बोलायला आम्ही काहीच झालंच नाही तिथं. आमची गाडी गेल्यानंतर सुरू झाला प्रकार.
7 किलोमीटर अंतरावरती आहे अंतरवली सराटी.
हो,
माहिती आहे तुम्हाला की आंदोलन सुरू आहे, तरी तुम्ही ह्या परिसरात आहेत.
या परिसरात म्हणजे मला काय माझं संचार स्वातंत्र्य नाही का? मला माझे पाहुणे आहेत, नातेवाईक आहेत, माझी इथं मी आमच्या ओबीसीचं आंदोलन उभं करण्यासाठी बैठका चालू आहेत, मग मला काय बंदी वगैरे घातली का?
पण हे प्रत्युत्तर सारखं नाहीये.
कुठलं प्रत्युत्तर?
म्हणजे मराठा समाज ओबीसीतनं आरक्षण मागतोय, तुम्ही ह्याच म्हणजे तर ते प्रवीण कुमारांचं तणाव वाढवणारच काम करताय तुम्ही.
याच परिसरात म्हणजे अरे बाबा, या परिसरात ओबीसी राहत नाहीत का? आणि मला काही कुठं भौगोलिक प्रदेशामध्ये संचार करायचा नाही अशी काय माझी हद्दपारी आहे का? असा कसा प्रश्न असू शकतो?
आणि ह्या आंदोलनाबद्दल काय मत आहे तुमचं?
कुठल्या आंदोलनाबद्दल?
आता हे जे ओबीसी,
हे आंदोलन बेकायदेशीर मागण्यांना आमच्या बेकायदेशीर मागण्याद्वारे आमचं ओबीसीचं आरक्षण जर उद्ध्वस्त होणार असेल तर ते आम्ही होऊ देणार नाही.
पलीकडून
साधा प्रश्न आहे.
जर मुख्यमंत्र्यांनी काही पॉझिटिव्ह सकारात्मक गोष्ट सांगितली तर?
ओबीसीचं आरक्षण आमच्या आम्ही गोळ्या झेलू, जीव गेला तरी बेहतर, पण आम्ही निकराची लढाई लढणार.
आणि मग ते 58 लाख ज्या नोंदी सापडल्या त्या?
तो तर आमचा दावा आहे ना शासनाला की 58 लाख नोंदी जर दाखल झाल्या असतील
प्रवीण कुमार साहेब 2 मिनिट थांबा. आणि कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठीच आम्ही तुम्हाला मदत, तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल?
नाही, मी नाही काय बोलू शकत यामध्ये सर.
काय बोलणार नाही. हा, आता ते मुंबईत स्पेशल कॉरिडॉर मागतायत.
काय ते बघा त्यांनी काय मागणी करावी, न्यायालयानं काय सांगावं तो त्यांचा प्रश्न आहे.
ठीक आहे, हा काय म्हणणं आहे तुमचं कार्यक्रम? रस्त्यावरती थांबा 2 मिनिट सर. हा, तर हे तक्रार देण्यासाठी निघाले, बरेच पोलीस त्यांच्याबरोबर आलेले आहेत आणि असं दिसतं आहे की 168ची जी नोटीस बजावली त्या दृष्टीनं पोलिसांची कारवाई होणार आहे. हा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग आहे, त्या महामार्गावरती पोलिसांचा हा सगळा फौजफाटा आहे आणि तो फौजफाटा मनोज जरांगे पाटील इथून सराटी कमीच अंतरावरती. आणि इकडे बघा, पोलिसांनी लगेच त्यांना मला वाटतं गाडी पोलीस स्टेशनला न जाता उलट्या दिशेनं वळवायचं ठरवलेलं दिसतंय. NDTV वरती तुम्ही हे एक्सक्लुझिव्ह दृश्य बघताय.
तर या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी ओबीसी महासंघाचे बबनराव तायवाडे हे आपल्या सोबत आहेत. सध्या बबनरावजी, आपण पाहतोय Laxman Hake यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आपली पहिली प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे.
नाही नाही नाही, पोलीस त्यांच्यावरती गुन्हा नोंदवणं आणि त्यांना अटक करणं हा म्हणजे ओबीसी समाजावरती करण्यात येत असलेला अन्याय आहे. सापत्निक वागणूक द्यायला नको. जर अटक करायची होती तर दोन्हीकडल्या ज्या कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल झाला त्या सर्वांनाच अटक करायला पाहिजे. फक्त एकट्या हाकेंना अटक हा ओबीसी समाजाला दडपण्याचा प्रयत्न आहे काय, अशी शंका आता आमच्या मनामध्ये निर्माण व्हायला लागलेली आहे. वागणूक दोन्हीकडल्या आंदोलनकर्त्यावर सारख्या प्रमाणामध्ये असायला पाहिजे. एकाला सूट द्यायची आणि दुसऱ्याला अटक करायची ही निंदनीय बाब आहे, याची मी निंदा करतो, निषेध करतो.
बबनरावजी, काही वेळापूर्वी आम्ही विजयसिंग पंडित यांच्याशी सुद्धा चर्चा केलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे काल तिथे Laxman Hake येऊन यांनी काहीसं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला आणि खरं तर कालच त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला हवा होता. दरम्यान आपली प्रतिक्रिया संदर्भात जाणून घ्यायचीच आहे, मात्र एक महत्त्वाची बातमी समोर येते. जालन्याच्या हद्दीमध्ये Hake यांना नेऊन सोडण्यात आलेलं आहे. काही वेळापूर्वी त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं. जालन्याच्या हद्दीमध्ये Hake यांना नेऊन सोडलेलं आहे. बीड जालना सीमेवरून Hake ताब्यात घेण्यात आलेलं होतं. काल राडा झाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. Hake यांच्यासह 13 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा बबनराव तायवाडे यांच्याकडे जाऊयात, त्यांची प्रतिक्रिया आपल्याला जाणून घ्यायची. सर बोला.
नाही नाही, की त्यांना काय नोटीस दिली होती, त्या परिसरामध्ये त्यांना येण्यास मनाई केली होती का, ही पूर्ण माहिती जोपर्यंत आमच्याकडे येत नाही आणि त्यांना मनाई केली असताना सुद्धा त्यांनी प्रवेश केला असं जर असेल तर मग तो हे आहे. पण कुठल्याही प्रकारची मनाई हुकूम सरकारने जारी न करता, पोलिसांनी जारी न करता तुम्ही एखाद्या भागातून चालले म्हणून अशा प्रकारची अटक नाही होऊ शकत.
धन्यवाद सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर जालन्याच्या हद्दीमध्ये नेऊन आता Hake यांना सोडण्यात आलेला आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल,
हरिओम नावाचं हॉटेल आहे, त्या ठिकाणी त्यांना घेऊन गेले आणि तिथं त्यांना सोडलं असं सांगतायत. आता मी त्याच दिशेनं जातो आहे. 168ची नोटीस त्यांना बजावली आहे आणि 18 जणांच्या विरोधात जे गुन्हे दाखल केलेत त्या अनुषंगाने आता कारवाई पोलीस करत होते आणि त्याप्रमाणे त्यांना गेवराईमध्ये येऊ दिलं नाही, युटर्न केला त्यांचा आणि मग आता गाडी हरिओम हॉटेलच्या तिथे नेऊन त्यांना सोडून दिलेलं आहे. पोलिसांचा प्रयत्न असा दिसतोय की कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये आणि वातावरणामध्ये कुठेही तणाव निर्माण होऊ नये ह्या दृष्टीनं पोलीस काम करतात. इथे बघा, ही पोलिसाची गाडी आहेच माझ्या आता डाव्या बाजूला, की जी गाडी त्यांना घेऊन बहुधा गेली असावी, कारण इतक्या सगळ्या मोठा पोलीस बंदोबस्त इथे लावलेला आहे. मी जे Laxman Hake यांना प्रश्न विचारले ते असे होते की तुम्ही या परिसरामध्ये काय करताय? ते असं म्हणाले की मी बैठका घेतो आहे, या ठिकाणी जो ओबीसी समाज आहे त्या ओबीसी समाजाच्या त्या बैठका आहेत त्या मी घेऊ नये का? मी त्यांना म्हटलं की असं प्रोव्होकेटिव्ह पद्धतीचं तुमचं भाष्य आहे असं समाज माध्यमामध्ये म्हटलं जात आहे. तर त्यावरती ते म्हणाले आम्ही गोळ्या झेलू परंतु ओबीसीतनं कोणत्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळू देणार नाही. जर मुख्यमंत्र्यांनी स्पेशल कॉरिडॉर केला तर त्याच्याही विरोधामध्ये आंदोलन करू. असं दिसतं आहे की आज मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ, कारण अंतरवाली सराटी आता थोड्याच अंतरावरती पुढे आहे, त्या ठिकाणी जे लोक जमतायत त्याच पार्श्वभूमीवरती Laxman Hake हे त्यांच्या दृष्टीनं असलेली ओबीसीची बाजू मांडतायत. आणि आता मी जेव्हा त्यांच्याशी बोलेन तेव्हा असं दिसतंय की त्यांना पोलिसांनी इथे येऊ दिलं नाही गेवराईमध्ये, त्याच्याबद्दल त्यांचं काय मत आहे हे आपल्याला समजेल थोड्याच वेळात.
राहुल, आणखी एक महत्वाचं, इतर 13 जणांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांचा नेमका म्हणजे त्यांची पार्श्वभूमी काय, कोण कोण आहेत ते आणि त्यांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलंय का?
ताब्यात कुणालाच घेण्यात आलेलं नाही. ज्या अर्थी पोलिसांनी गुन्हा दाखल, कारण त्यांचं काय मत आहे की मला पण प्रति गुन्हा दाखल करायचा, म्हणजे एक क्राईम रजिस्टर्ड झाला, दुसरा मी माझ्या बाजूनं क्राईम रजिस्टर्ड करणार आहे. तर पोलिसांनी त्यांना ह्या वेळेला तशी परवानगी दिली नाही. आता ते हा गुन्हा दाखल करण्यासाठीच गेवराईला जाणार होते आणि त्याप्रमाणे ते निघाले होते. जे इतर त्यांचे सहकारी आहेत तेही कदाचित ह्या वेळेला त्यांना पोलीस ताब्यात नाहीत घेणार, कारण अनावश्यक ताण निर्माण होऊ नये. आणि मी समजू शकतो की गृह विभाग किंवा पोलीस विभागावरती मोठा ताण आहे सध्या, की ज्या पद्धतीनं आंदोलनं आणि प्रति आंदोलनं होत आहेत, तर त्या दृष्टीनं विचार करता असं आहे की ह्या आंदोलनाच्या निमित्तानं कुठेही तणावाची परिस्थिती निर्माण होऊ नये असा प्रयत्न आहे. काही थोड्याच वेळात ते आपल्याशी भेटतील, बोलतील. पण जेव्हा मी त्यांचा इंटरव्ह्यू घेत होतो का तर पोलिसांना मी हा प्रश्न विचारला, तुम्हाला काही सांगायचं का ह्या संदर्भामध्ये, तर ते बोलले की मला आत्ता काही सांगायचं नाहीये. आणि साहजिक आहे की त्यांना कुठल्याही गोष्टीबद्दल बोलायचं नसावं. तर आत्ता असं दिसतं आहे की ह्या संदर्भामध्ये ते त्यांचे जे 13 सहकारी आहेत त्या 13 सहकाऱ्यांच्या संदर्भामध्ये पण अधिकृतपणे कोणतीही माहिती आपल्याला कळलेली नाही आहे. परंतु Laxman Hake यांना मात्र पोलिसांनी ताब्यात घेऊन ज्या गेवराईकडे येऊ दिलेलं नाहीये.
अगदी हो, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर Laxman Hake यांना काही वेळापूर्वी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं, मात्र त्यानंतर पुढे जाऊन जालनाच्या हद्दीच्या इथे त्यांना सोडलेलं आहे. बीडच्या गेवराईमध्ये काल Laxman Hake यांच्या वाहनावर दगडफेक झालेली होती आणि त्यानंतर या संदर्भातली कारवाई झाली आहे.